ठोशा बुक्क्यांनी मारहाण करून, धमकी देऊन अल्पवयीन मुलीवर बलात्कार करणाऱ्या नराधमास अवघ्या चोवीस तासांत अटक करण्यात मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेस यश. अर्नाळा पोलीस स्टेशन येथे दिनांक सहा पाच दोन हजार चोवीस रोजी पीडित मुलगी वय सतरा वर्ष हिने फिर्याद दिली की यातील आरोपित याने जानेवारी दोन हजार चोवीस ते सात चार दोन हजार चोवीस पावेतो फिर्यादी यांच्या राहत्या पत्त्यावर पीडित महिला ही अल्पवयीन आहे हे माहीत असताना देखील तिच्याशी प्रेम संबंध ठेवून तू अठरा वर्षाची झाल्यानंतर आपण लग्न करू असे म्हणून बळजबरीने वेळोवेळी शारीरिक संबंध ठेवले. तसेच तू माझ्याशी संबंध ठेवले नाहीस तर सदर संबंधाबाबत मी तुझ्या आईला सर्व सांगेल अशी धमकी दिली. तसेच फिर्यादीने आरोपी सोबतचे शारीरिक संबंध तोडल्याचा राग मनात धरून आरोपीने फिर्यादी व तिच्या आईला ठोशा बुक्क्यांनी मारहाण करून धमकी दिली म्हणून फिर्यादीने दिलेल्या तक्रारीवरून अर्नाळा पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर नंबर एक आठ आठ ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय दंड संहिता कलम तीन सात सहा दोन एन तीन दोन तीन पाच शून्य सहा सह बालकांचे लैंगिक अपराधापासून संरक्षण अधिनियम दोन हजार बाराचे कलम चार सहा बारा प्रमाणे गुन्हा दाखल होता. सदर गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन सदर बाबत वरिष्ठ अधिकाऱ्यांना माहिती देऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे एक पथक सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, पोलीस हवालदार सतीश जगताप, महेश वेल्ले असे तात्काळ घटनास्थळी रवाना झाले. सदर ठिकाणी आरोपीबाबत गोपनीय माहिती घेऊन तांत्रिक विश्लेषण करून आरोपीबाबत माहिती प्राप्त करून पोलीस पथक कोंढवा पुणे येथे जाऊन स्थानिक पोलिसांच्या मदतीने आरोपीचा शोध घेऊन आरोपी नामे धीरज कुमार बालकृष्ण लड्डा वय एकोणतीस वर्ष, राहणार रूम नंबर पाचशे एक, X wing, Burani park, country wood, hub town जवळ, तिलिका नगर, कोंढवा, पुणे शहर यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्यासंदर्भात सखोल विचारपूस केली असता सदरचा गुन्हा हा त्यानेच केल्याचे निष्पन्न झाले. आरोपीस ताब्यात घेऊन पुढील कारवाई कामी अर्नाळा पोलीस ठाणे यांच्या ताब्यात देण्यात आले आहे. सदरची कारवाई ही पोलीस उपआयुक्त गुन्हे विभाग श्री अविनाश अंबुरे, माननीय सहाय्यक पोलीस आयुक्त श्री मदन बल्लाळ यांच्या मार्गदर्शनाखाली मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखेचे प्रभारी पोलीस निरीक्षक राहुल राख, धनंजय पोरे, सहाय्यक पोलीस निरीक्षक दत्तात्रय सरक, नितीन बेंद्रे, पोलीस उपनिरीक्षक हितेंद्र विचारे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक श्रीमंत जेधे, पोलीस हवालदार सतीश जगताप, महेश वेल्हे, हनुमंत सूर्यवंशी, महाराष्ट्र सुरक्षा बळ सचिन चौधरी, सर्व नेमणूक मध्यवर्ती गुन्हे प्रकटीकरण शाखा, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक संतोष चव्हाण, सायबर सेल यांनी यशस्वीरित्या पार पाडली आहे.